नमस्कार, मी स्वप्नाली, स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण सोलापुरी पद्धतीची अळूवडी कशी करायची ते बघणार आहोत आणि कुरकुरीत आणि झटपट अळूवडी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सोलापुरी पद्धतीची कुरकुरीत अळूवडी बनवण्यासाठी मी इथे घेतलेलं साहित्य बघा. एक वाटी मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. इथं सात ते आठ अळूची पानं घेतलेत, गावरान पानं घेतलेली आहेत बघा, ही अशी गावठी पानं घेतलेली आहेत आणि एक चमचा भरून तीळ घेतलेला आहे, कोथिंबीर एक सात ते आठ लसूण पाकळ्या घेतले आहेत आणि मिरची घेतलेली आहे सहा ते सात. चवीनुसार तुम्हाला तिखट कसं पाहिजे त्यानुसार मिरची घ्यायची. अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा ओवा घेतला आहे, थोडीशी हळद आणि एक मोठा चमचा भरून खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. चवीनुसार मीठ. अळूवडीसाठी लागणारं वाटण करून घेऊया. ह्याच्यामध्ये टाकून घेऊया मिरची, लसूण, जिरं अर्धा चमचा, ओवा आणि आपण खोबऱ्याचा खीस घेतलेला एक चमचा ह्याच्यामध्येच टाकायचा आहे आणि थोडंसं ह्याच्यामध्ये मीठ टाकून हे वाटून घ्यायचं आहे आपण. हे सगळं आपण उकळामध्ये आता वाटून घेऊया. मी हे वाटण खलबत्त्यामध्ये किंवा उकळामध्ये करते बघा. जर तुमच्याकडे जर नसेल ना तर तुम्ही मिक्सरमध्ये करा, पण खलबत्त्यामध्ये केल्यानंतर टेस्ट खूप छान येते किंवा जाडसर असं पाणी न वाट पाणी न घालता करायचं म्हणजे खूप छान लागते. या वाटणामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेऊया. कांडून टाकल्यामुळं असं कुटून टाकल्यामुळं वास छान येतो, ह्याचा फ्लेवर छान लागतो. त्याच्यामुळं अर्धी कोथिंबीर अशी ह्याच्यामध्ये उकळामध्ये कुटायची आणि अर्धी अशीच कच्ची चिरून टाकायची. अशा प्रकारे आपण हे खलबत्त्यामध्ये वाटण करून घेतले बघा. जाडसर पाणी न घालता आपण हे जाडसर वाटण करून घेतले बघा. चला आता आपण ह्याचं मिश्रण करून घेऊया. हे वाटण घालूया ह्याच्यामध्ये. तर एक चमचा भरून तीळ घेतले, तीळ, बारीक चिरलेली कोथिंबीर. आपण वाटणामध्ये पण थोडीशी कोथिंबीर घातली होती आणि आता आपण आपण थोडीशी चिरून कोथिंबीर घातलेली आहे बघा. वाटणामध्ये थोडंसं मीठ टाकलं होतं, आणखी थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया. ह्याच्यामध्ये घालूया थोडीशी हळद. ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. हे करून पीठ जास्त पातळ पण करायचं नाही बघा, असं मध्यम घट्टसर करायचं आहे. हे असं पीठ करून घेतले बघा, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं सैलसरच आहे. आपण पीठ लावून घेऊया. हे असं पान घेतलं मी, हे उलटं टाकून घ्यायचं आणि ह्याला असं लावून घेऊया. जास्त जाड पण थर द्यायचा नाही आणि जास्त पातळ पण द्यायचा नाही. जास्त जाड पण थर दिला ना असं जास्त घट्ट होतात बघा. असं पानाला जास्त पण थर दिला ना जास्त जाड की वडी घट्ट राहते आणि आतमध्ये कच्ची राहते. त्याच्यामुळे जास्त पातळही द्यायचा नाही आणि घट्ट द्यायचा नाही, असं मध्यम द्यायचा. आता आपण असं हे दुमडून घ्यायचं ह्याचा रोल करून बघा.
सर्व पानांना अशाच प्रकारे आपण पीठ लावून घ्यायचं आहे बघा. सर्व पानांना आपलं पीठ लावून झाले बघा. अशा आपले सात ते आठ पानांना आपण सगळं चांगलं पीठ लावून घेतलंय. माझी माझ्याकडे पानं लहान मोठ्या आकाराची होती बघा, खूप एक मोठं होतं तर एक लहान होतं. तर आता आपण हे दोन ते अडीच इंचावर अशी कट करून घेऊया. असं कट करून घ्यायचंय. आणि जर छोटी छोटी पानं असतील ना तर तुम्ही अख्खी पण तळली तर तशी आपुटच म्हणजे तळली ना तरी सुद्धा चालेल. बघा सर्व वड्या आपण कट करून घेतलेल्या आहेत अशा. आता आपण तळून घेऊया. वड्या तळण्यासाठी मी कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल पण आपलं चांगलं गरम झालंय. आता आपण सोडून घेऊया तेलामध्ये. जास्त पण तेल ओतायचं नाही बघा. अशा तीन चार तीन चार आपण वड्या असं तळून घ्यायच्या आहेत. आणि एक तीन ते चार मिनिट असं बारीक गॅसवर, मध्यम ते बारीक गॅसवर असं खरपूस भाजून घ्यायचे आहेत बघा, एकदम कडक आणि कुरकुरीत. आपण एक मिनिटभर झाले आणि पलटी मारून घेऊया. गॅस आपला कमीच ठेवायचा आहे, जास्त पण गॅस मोठा करायचा नाही. जास्त जर मोठा गॅस केला ना की वरची पानं लगेच लाल भडक होतात, करपून जातात आणि आतमध्ये पीठ असं पीठ राहतं. त्याच्यामुळे असं बारीक गॅस करायचा आणि ते एक दोन ते तीन मिनिट चांगलं तळून घ्यायचं. वड्या आपल्या छान खरपूस छान भाजल्यात बघा, कुरकुरीत झाल्यात. एक तीन ते चार मिनिटं आपण एकदम बारीक गॅस करून चांगली अळूवडी आपण भाजून घेतलेली आहे, करपूस तळून घेतलेली आहे. तर आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्या वड्या सगळ्या तळून झालेल्या आहेत बघा, किती छान झालेल्या आहेत. आणि बघा खूप छान लागतात अशी अळूवडी केल्यानंतर, झटपट होते आणि खूप जास्त वेळ सुद्धा लागत नाही. अर्धा तासामध्ये ही अळूवडी झटपट होते बघा आणि खूप टम्म सुद्धा फुगते आणि कुरकुरीत लागते. तुम्ही सुद्धा नक्की एकदा ट्राय करून बघा.